आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण पपई, मका कणीस, कारली, कोथिंबीर आणि तूर बाजाराची माहिती घेणार आहोत. पपईला मागणी असतानाच बाजारातील आवक मात्र कमी आहे, त्यामुळे पपईच्या दरात वाढ झाली आहे. सध्या राज्यात पपईचं उत्पादन कमी आहे, त्यातही दर्जेदार पपईची टंचाई भासते. राज्यातील बाजारातही पपईची मागणी आहे, उत्तर भारतातून मागणी आहे, यामुळे पपई दरात किलो मागे दोन ते तीन रुपयांची सुधारणा झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जागेवर सध्या एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. श्रावण मास व अन्य कारणामुळे पपईला मागणी आहे, तर दुसरीकडे बाजारात पपईची आवक कमी आहे, त्यामुळे पुढील काही आठवडे दर स्थिर राहू शकतात असा अंदाज पपई बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात कारलीची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे कारलीला उठाव चांगला आहे. कारली पिकाला काही भागात पावसाचा आणि कमी पाण्याचाही फटका बसतोय, त्यामुळे तोडा कमी येत असल्याचं शेतकरी सांगतात. सध्या राज्यात केवळ पुणे, मुंबई आणि नाशिक बाजारपेठांमध्येच कारल्याची आवक शंभर क्विंटलपेक्षा जास्त आहे, तर इतर बाजारातील आवक खूपच कमी आहे. त्यामुळे सध्या कारलीला सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत दर मिळतोय. बाजारातील कारल्याची आवक आणखी काही आठवडे कमीच राहू शकते, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज कारली बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. मका कणसाला बाजारात सध्या चांगली मागणी आहे. पावसामुळे मका कणसाला उठाव मिळतो. यंदाही मका कणसाला मोठ्या शहरांमध्ये चांगली मागणी आहे. पुणे, नाशिक, मुंबई या बाजारांमध्ये सध्या आवक होतीये, मात्र सध्याची आवक सरासरीपेक्षा कमी आहे, त्यामुळे मका कणसालाही चांगला भाव मिळतोय. सध्या मका कणीस प्रति क्विंटल एक हजार पाचशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान मिळतोय. कणसाची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कमीच राहू शकते, त्यामुळे दरही काहीसे टिकून राहण्याचा अंदाज आहे, अशी शक्यता जाणकारांनी व्यक्त केली आहे. राज्यातील बाजारात कोथिंबीरीची आवक काहीशी वाढलेली दिसते, मात्र बाजारात कोथिंबीरीला चांगला उठाव मिळतोय, यामुळे दरही टिकून आहेत. सध्या राज्यातील मोठ्या बाजारांमध्ये कोथिंबीरीची आवक काहीशी वाढलेली आहे, त्यामुळे प्रति क्विंटल सरासरी एक हजार पाचशे ते दोन हजार रुपये दर मिळतात, तर प्रतिजुडी चार रुपये ते पाच रुपयांचा भाव मिळतोय. पुढील काही आठवड्यानंतर बाजारातील कोथिंबीरीची आवक वाढण्याचा अंदाज आहे, मात्र पुढील दोन ते तीन आठवडे बाजारातील आवक स्थिर राहू शकते, त्यामुळे कोथिंबीरीचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. तुरीचे भाव देशात मंदीतच आहेत. वाढती आयात आणि उत्पादन वाढीचा अंदाज यामुळे देशात पुरवठा चांगला राहण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षभरात विक्रमी आयात झाली, तसंच सरकारचं तूर आयातीचं खुलं धोरण कायम आहे, याचा दबाव दरावर आहे. तुरीचा भाव हमीभावापेक्षा किमान एक हजार ते दीड हजार रुपयाने कमी आहे. सध्या बाजारातील आवक कमी असूनही तुरीचे दर सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहेत. या पुढील काळात तुरीची आवक आणखी कमी होणार आहे. मागणी चांगली आहे, त्यामुळे सध्याच्या पातळीवरून दरात सुधारणा होऊ शकते, मात्र फार मोठ्या तेजीची शक्यता कमीच आहे असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.